खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीतील टेम्पो वाहन चालकांचा संप अखेर मागे, राहूल आवाडे यांनी शिष्टाई करत काढला तोडगा. इचलकरंजी शहरातील पीएलसी सायझिंग बीम वाहतूक टेम्पोधारक संघटनेचे कामबंद आंदोलनामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य राहूल आवाडे यांनी शिष्टाई करत यशस्वी तोडगा काढला. पोलीस प्रशासन व टेम्पो चालकांच्या मध्ये चर्चा घडवून आणत कायदा व व्यवहाराची सांगड घालत व्यवसाय करण्यास परवानगी दिल्यानं गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेलं टेम्पो चालकांचे आंदोलन स्थगित करण्यात आलं. इचलकरंजी शहरातील पीएलसी सायझिंगमध्ये हमाली व बिंबांची वाहतूक करणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाजवी दंडाची आकारणी करण्यात येत असल्याच्या निषेधार्थ शनिवारपासून बेमुदत आंदोलन सुरू होतं. शनिवारी मध्यरात्रीपासून टेम्पो चालकांनी आपले व्यवसाय बंद करून जी के नगर जवळील खुल्या मैदानावर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. सोमवारी सकाळच्या दरम्यान माजी नगरसेवक मदन कारंडे यांनी आंदोलकांची भेट घेत चर्चा केली. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहूल आवाडे यांनी आंदोलकांची भेट घेत सविस्तर चर्चा करत आंदोलकांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत आंदोलक, टेम्पोधारक व पोलीस प्रशासन यांची बैठक घडवून आणली. शहापूर पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये टेम्पोधारकांच्या वतीनं राहुल आवाडे संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष सुनील पाटील यांनी अन्यायी दंडाची आकारणी बंद करावी अशी मागणी केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करून वाहतूक केल्यास दंडाची आकारणी बंद करण्यात येईल असं सांगितल्यानं टेम्पो चालकांनी सुरू केलेलं कामबंद आंदोलन स्थगित केलं. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार उपस्थित होते. टेम्पो चालक संघटनेचे खजिनदार प्रवीण सूर्यवंशी, सचिव प्रवीण यादव, राहुल कारजोळ, रोहित कवडे, संतोष वसमणी, किरण होसमणी, दिनेश मिनेकर, मल्लाप्पा बागेवाडी, अल्लाबक्ष इम्मतनाळ, कुमार नडगुंदे, सुहास नेटके, स्वप्नील जाधव, बबलू तलवार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.